मित्रांनो, आपल्या जिल्हा अमरावती, राज्य महाराष्ट्रामध्ये काही वेगळ्याच अडचणी आहेत, काही महत्त्वाच्या विकासाची अपेक्षा लोकांना आहे. मित्रांनो, आपल्या अमरावती जिल्हा स्तरावर विकासाच्या काही वेगळ्या मागण्या आहेत, म्हणजे की ह्या या गोष्टी पूर्ण झाल्या पाहिजे आणि तेच प्रत्येक तालुक्यावाईजसुद्धा वेगवेगळ्या अपेक्षा आहेत, लोकांच्या मागण्या आहेत. उदाहरणार्थ मित्रांनो सांगायचे झाले, मी ज्या तालुक्यात राहतो तो माझा तालुका आहे अंजनगाव सुर्जी. अंजनगाव सुर्जी आणि मित्रांनो माझ्या आजूबाजूच्या परिसरातील तालुके सांगायचे झाले तर इकडे मित्रांनो दर्यापूर आणि इकडे अचलपूर. मित्रांनो दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, परतवाडा, अचलपूर या भागातील मित्रांनो जर एक मुख्य मागणी पाहिली तर ती आहे मित्रांनो एका ब्रॉडगेज रेल्वे लाईनची. मित्रांनो यातायात साधने असणे, वाहतुकीची साधने असणे हे फार आवश्यक आहे आणि त्यातूनच मित्रांनो तालुक्याची, जिल्ह्याची ही प्रगती होत असते. कारण की प्रामुख्याने दळणवळणाची साधने ही तेथील व्यवसायासाठी, उद्योगासाठी फार महत्त्वाची असते. म्हणजे आमची जर मागणी सांगितली थोडक्यात तर दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, परतवाडा, अचलपूर या पट्ट्यातून मित्रांनो एक रेल्वे लाईन ती ब्रॉडगेज असणे, ब्रॉडगेज रेल्वे लाईन असणे हे फार महत्त्वाचे आहे. मग सांगायचे झाले मित्रांनो इकडे चिखलदरा, धारणी, तर मित्रांनो त्या तालुक्यांची वेगळी मागणी की त्या तालुक्यात मित्रांनो आजही प्रत्येक गावामध्ये लाईन नाही, पाणी, योग्य पाणी पुरवठा नाही. मित्रांनो यासारख्या फार महत्त्वाच्या गोष्टी तिथे आजसुद्धा पूर्ण नाहीत. म्हणजे चिखलदरा, धारणी, मेळघाट भागात वेगळ्याच समस्या आहे. नंतर तिकडे जर सांगितलं की चांदूर बाजार तालुक्यात मित्रांनो चांदूर बाजार हा तालुका प्रामुख्याने संत्रा उत्पादनासाठी फार प्रसिद्ध आहे. चांदूर बाजार तालुक्यात मित्रांनो मोठ्या प्रमाणात संत्र्याचं उत्पादन हे शेतकऱ्यांकडून, स्थानिक शेतकऱ्यांकडून घेतले जाते आणि तिथल्या शेतकऱ्यांना चांगल्या शेतीवर आधारित उद्योगांची अपेक्षा आहे, जेणेकरून ते मित्रांनो संत्र्यावर प्रक्रिया करू शकतील आणि तो संत्रा चांगल्या प्रमाणात निर्यात करून नफा मिळवू शकतील. मित्रांनो त्याचप्रमाणे अमरावती तालुक्याची स्वतःची वेगळी एक समस्या आहे, भातकुली तालुक्याची वेगळी समस्या आहे, नंतर तिकडे तिवसा, प्रत्येक तालुक्याची विकासाची मागणी ही वेगळी आहे. मित्रांनो ही होती माझ्या तालुक्यातील विकासाची एक विशिष्ट मागणी. मित्रांनो तुम्ही मला सांगा, तुम्ही अमरावती जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात राहता आणि तुम्हाला अमरावती जिल्ह्याच्या विद्यमान खासदार महोदयांपासून, विद्यमान आमदार महोदयांपासून, तुमच्या विधानसभेतील विद्यमान आमदार महोदयांपासून काय काय विकासाच्या अपेक्षा आहेत, त्या पूर्ण होतील का? आणि मित्रांनो जर आपण अमरावती जिल्ह्याच्या बाहेरून व्हिडिओ पाहत असाल तर अवश्य तुम्ही कमेंट करून सांगा की आपण कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात. मित्रांनो मी Yash Aher मिळतो तुम्हाला पुढील एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.